एक ब्राह्मण भगवान बुद्धांकडे येतो. लक्षपूर्वक ऐका, हे माणसं वेगवेगळ्या प्रकारचे का असतात? माणसं सगळे एका मायबापाच्या पोटी जन्माला आलेले अवलादी सुद्धा वेगवेगळ्या स्वभावाच्या का असतात, याचं उत्तर सांगणार आहे मी तुम्हाला. तो ब्राह्मण भगवंताला विचारतो, भगवान, माझ्या मनात एक प्रश्न निर्माण होत आहे की माणसं माणसं असून देखील हे वेगवेगळ्या स्वभावाचे का आहेत? कोणी सुस्वभावी आहे तर कोणी कुस्वभावी आहे. कुणाचा दान पुण्यावर विश्वास आहे तर कुणाचा विश्वास नाही. कोणी धार्मिक आहे तर कोणी अधार्मिक आहे. कोणी उच्च कुळात जन्मलेला आहे तर कोणी खालच्या कुळात जन्मलेला आहे. कोणी श्रीमंत आहे, कोणी कंगाल आहे. कोणी अतिशय सुंदर आहे तर कोणीतरी कुरूप आहे. हे असं का? तेव्हा भगवान बुद्ध त्या ब्राह्मणाला म्हणतात, हे ब्राह्मणा, तुझ्या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी मी तुला एक प्रतिप्रश्न विचारतो, त्याचं उत्तर मला अपेक्षित आहे. तो ब्राह्मण म्हणतो, ठीक आहे भगवान, विचारा. तेव्हा भगवान बुद्ध त्याला विचारतात की मला सांग, हे आपल्या आजूबाजूला असलेली झाडं ही वेगवेगळ्या प्रकारची का आहेत? काही झाडं उंच उंच आहेत तर काही झाडं ठेंगणी आहेत. काही झाडांची पानं मोठी मोठी आहेत तर काही झाडांची पानं बारीक बारीक आहेत. काही झाडांच्या पानांचा रंग गडद हिरवा आहे तर काही झाडांच्या पानांचा रंग फिकट आहे, पिवळसर आहे. काही झाडांची बुडं मोठमोठी आहेत वड पिंपळाची, काही झाडांची बुडं छोटी छोटी आहे. फळं फळच आहेत, पण जांभूळ वेगळं, पेरू वेगळा, आंबा वेगळा, सफरचंद वेगळा. त्याचा आकारच वेगळा नाही तर त्याची चव पण वेगळी आहे. जांभळाची चव वेगळी तर पेरूची चव वेगळी, आंब्याची चव वेगळी तर ऍपलची सफरचंदाची चव वेगळी. तर भगवान त्याला विचारतात की मला सांग, मग हे का बरं असं असेल? झाडं तर झाडच आहेत, पण काही झाडं असे, काही झाडं तसे, फळं तर फळच आहेत, काही फळं असे, काही फळं तसे, आकारही वेगळा, चवही वेगळी, रंगही वेगळा, असं का? तर भगवान बुद्धाने असा प्रश्न केल्यानंतर तो ब्राह्मण लगेच म्हणतो, भगवान, हा बीजाचा परिणाम आहे. बीज वेगवेगळं आहे, त्यामुळे त्याचा आकार, त्याचा रंग, त्याची चव वेगवेगळी आहे. भगवान, हे साधं सोपं गणित आहे. मग भगवान त्याला लगेच म्हणतात, जसं हे बीज गुणांचा परिणाम आहे का नाही, तसं या मनुष्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा कर्म बीजाचा परिणाम आहे. कशाचा परिणाम आहे? कर्म बीजाचा परिणाम आहे. मायबाप तेच, सहवास सारखाच केला, घर तेच. एक अवलाद अशी की मम्मीचा आईचा एक शब्द खाली जाऊ देत नाही, बापाचा एक शब्द खाली जाऊ देत नाही, बहिणीचं प्रेम सुकू देत नाही, भावाचं प्रेम सुकू देत नाही. प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, सेवा त्याच्यात एकदम कुटून भरलेली आहे.
आणि दुसरी अवलाद त्यांचीच बापाकडे असं पाहते, मायकडे असं पाहते. आणि तुला सांगितलं ना मी, मम्मी आई तुला सांगितलं ना मी, जाऊ नको तिकडे, दे मला हे करून, दे मला पैसे. यांच्या सोलापूरकडची आत्ता बातमी पाहिली, वाचली बघा मी. एका पोराने दारू प्यायला माय पैसे देत नाही म्हणून तिच्या डोक्यात दगड घातला बघा. आत्ताची घटना आहे. औरंगाबादमध्ये आत्ता एक घटना घडली. एका पोराने, लहान पोराने अशा बापाला झोपेत मारून टाकलं. हा कर्मबीजाचा परिणाम आहे, कर्मबीज आहे, संस्काराचा हा अभाव आहे. म्हणून केवळ ATM सारखं लेकरांना घडवू नका. इंजिनियर बनवायचंय, डॉक्टर बनवायचंय, अहो बनवा, पण ते बनवत असताना सकाळी शाळेत जाताना जरा तुम्ही ध्यानावर येत राहा. त्याला बुद्ध बाबासाहेबाच्या समोर बसवत राहा 2-3 मिनिटं, त्याला ध्यानही शिकवत राहा. सुट्टीच्या दिवशी त्याला भंतेजीकडे विहारातही आणत राहा. त्याला धर्माची गोडी लावा, त्याला पंचशिलेची गोडी लावा, चांगलं काय वाईट काय हे त्याला शिकवा. नुसताच बूट फाटला का बाळा तुझा? माझ्या लेकराचा बूट फाटला आणून देऊ का? सॉक्स फाटला का आणून? अहो हे सगळं घ्या, तुमचाच पैसा आहे, पण तुमच्या लाडानं ते तुमच्याच डोक्यावर बसतंय याचंही भान राहू द्या जरा. आजूबाजूला लय घटना घडतात अशी. आणि म्हणून कर्मबीज जे आहे ते मोठं डेंजर असते. म्हणून माणसं वेगवेगळ्या प्रकारचे आहे, कोणी चांगले कोणी वाईट. भिक्खूमध्ये बी उपासकामध्ये, कोणत्याही जाती धर्माच्या लोकांमध्ये कोणी चांगलं तर कोणी वाईट आहे, कोणी शांत तर कोणी बोलका आहे, कोणी चांगलं तर कोणी वाईट आहे, कोणी सुंदर तर कोणी कुरूप आहे, कोणी श्रीमंत कुळात. आम्ही पण धीरूभाई अंबानीच्या घरी जन्मलो असतो तर बापा त्या महालात आम्हालाही राहता आलं असतं. आम्ही त्या ऐश्वर्याच्या पोटी जन्माला आलो असतो तर बापा आम्हालाही सौंदर्य लाभलं असतं. आम्ही त्या सलमानच्या घरी जन्माला आलो असतो तर आम्हालाही सगळं. अरे हे सगळं खरं आहे, पण कर्मबीजाचं काही आहे का नाही? तुमचे कर्मबीज असे होते म्हणून तुम्ही आले, आलं लक्षामध्ये? आणि म्हणून ही कर्मबीजाची थोडक्यात गोष्ट सांगितली. म्हणून कर्म चांगले करा, सुसंस्कार द्या, लेकरांना चांगलं वळण द्या. हे मी या छोट्याशा कथेमधून तुम्हाला सांगेल. आम्ही मुंबईमध्ये पण राहतो, गोरेगावला आमचं विहार आहे. तिथे राहत असताना आमच्या विहाराच्या बाजूला ओशिवारा म्हणून एक एरिया आहे, मुंबईतला हायफाय एरिया आहे तो. चार बंगला, अंधेरी, ओशिवारा तो भाग आहे. तर तिथे ओशिवारा एरियामध्ये अशी मोठं एक टावर, मोठी बिल्डिंग, मुंबईमध्ये उंच उंच बिल्डिंग आहे. त्या एका बिल्डिंगमध्ये, एका फ्लॅटमध्ये एक म्हातारी आई राहत होती, जिचा एकुलता एक मुलगा होता. घडलेली हकीकतमध्ये गोष्ट सांगतो तुम्हाला, हे काही काल्पनिक गोष्ट नाही.
आणि त्या म्हातारीनं त्या एकुलत्या एका मुलाला, तिचा नवरा वारला जवानपणामध्ये, लेकरू लहान होतं तेव्हाच नवरा वारला. नवरा चांगला श्रीमंत, चांगल्या नोकरीला होता, इंजिनियर होता. आणि ही श्रीमंत मुंबईमध्ये एखादा एक फ्लॅटमध्ये राहते म्हणजे असं थोडी आहे, श्रीमंत, एकदम श्रीमंत. मग एकुलती एक अवलाद लहानाची मोठी केली, पोटाला चिमटा घेऊन त्याला शिक्षण दिलं आणि तो झाला विमानाचा पायलट मुलगा. एकुलती एक अवलाद, बाकी कोणीच नाही. आता तो जवान झाला, पोरगा मोठा झाला, पायलट झाला आणि आई म्हातारी म्हातारी झाली. आणि आई म्हातारी म्हातारी होत आली तर आईला डायबिटीज, बीपी, गुडघेदुखी, कंबरदुखी हे आजार आता हे लोकप्रिय आजार आहेत. घराघरात बीपीची गोळी घराघरात सुरू आहे, डायबिटीजची गोळी घराघरात सुरू आहे. म्हणून त्या माऊलीला पण बीपी डायबिटीजचा त्रास होता. तर पोरगा पायलट झाला, तर पोरगा सांताक्रूज विमानतळ आहे मुंबईला, बरोबर आहे? त्या सांताक्रूज विमानतळावर त्याची ड्युटी लागली. विमानाचा ड्रायव्हर, पायलट म्हणजे मग कधी बँगलोरला जा, कधी दिल्लीला जा, कधी नागपूरला जा, कुठे हैदराबादला जा, विमान जिकडे जिकडे उडल तिकडे तिकडे तो जायचा विमानात बसून. नंतर त्याची पोस्टिंग झाली, मिळाली त्याला. पोस्टिंग होते ना, पोस्टिंग मिळाली आणि तो इंटरनॅशनल फ्लाईटचा पायलट बनला पोरगा. आई खुश, पोरगा महा पायलट झाला, पोरगा माझा पायलट झाला. आई आई त्या आजारपणाचं किती दुखणं असलं तरी पोराची प्रगती होते तर आईला बरंच वाटते, खुशच होते आई, कोणती आई असो. आणि मग हा इंटरनॅशनल फ्लाईटमध्ये जेव्हा पायलट म्हणून नोकरी करत होता तेव्हा याची ड्युटी मग कधी लंडन, कधी न्यूयॉर्क, कधी जर्सी, कधी जर्मनी, बाहेर देशामध्ये. मग बाहेर देशात विमान गेलं की तिकडं 8-8 दिवस हा थांबायचा, थांबावं लागायचं याला. मग असं ड्युटी करता करता, पायलट म्हणून ड्युटी करता करता पायलट पेशेमधलीच एक परी त्याच्या वाट्याला आली. डॉक्टरला डॉक्टर मुलगी पाहिजे, MBBS जिच्या सोबत केलंय ती, आहे का नाही, जशाच तसे पाहिजे ना पोरगा पोरगी. तर याला मग ती हिरोईन कोणीतरी होती ती पायलट, ती पण बाहेरची लंडनची. आणि त्या दोघांचं झालं प्रेम. मग दोघांचं प्रेम झाल्यावर ती गोरी पोरगी तिकडची लंडनची, फॉरेनर. हा फॉरेनर सोबत याचं प्रेम झालं तर बापा फॉरेनर सोबत प्रेम झालं म्हणजे काय विषय आहे का काय? आणि मग यानं आपला संसार तिकडंच थाटला लंडनमध्ये. मायला माहीतही नाही यानं लग्न केलंय, मायला माहीतही नाही याला 2 लेकरं झालेत, मायला माहीतही नाही यानं लंडनमध्ये घर घेतलंय. आणि हा कधीतरी यायचा आणि मायला सांगायचा, बा माझी ड्युटी अशी अशी आहे आई, मम्मी असं झालं तसं झालं, मी तिकडे गेलो, पण बायको केली, लग्न केलंय, घर बनवलंय, लेकरं झालेत, हे मम्मीला आणि त्या आईला काय थांगपत्ताच नव्हता काय. मग असं करता करता आता बायको बायको बाप्पा मी लय पाहिले अशी.
बायको आल्यावर काय होती बापा, लोकांना तर माहीतच नाही कोणतंच औषध भेटते न काहीच नाही. अहो लय पोरं पाहिले आमचे, खरं तुम्हाला सांगतो, काही अपवाद वगळता कोणतंच औषध भेटते काय माहिती. आम्ही त्याच्यात नाही बाबा, धन्यवाद आमच्या कर्मबीजाला देतो आम्ही, त्याच्यात नाही खरोखर ना हो. तर मग एकदा याचा संपर्क तुटत तुटत आला. ही म्हातारी बिचारीला काय ऐकायला येत नव्हतं, घराच्या बाहेरही जाता येत नव्हतं. 18 महिन्यापूर्वी मोबाईलवर एकदा माझ्यासोबत त्याचं बोलणं झालं होतं शेवटचं. किती? 18 महिन्यांपूर्वी एकदा माझ्यासोबत मोबाईलवर शेवटचं बोलणं झालं होतं. माय म्हातारी, तिला डायबिटीज, बीपी हे असे आजार, आणि ती म्हातारी तर वरच्या मजल्यावरून 7व्या 8व्या मजल्यावरून खाली काय येईल ती? आणि मुंबईत फ्लॅट सिस्टम मध्ये कोणी कोणाचंच नाही मुंबईमध्ये. तर मग म्हातारी दरवाजा उघडायची नाही, ती मोलकरणी यायची, पण म्हातारीला भीती होती बा घर धुवून नेईल मोलकरणी, मोलकरणी बंद केली म्हातारीनं. पैसा कमवलेला असता नंतर त्याचीच भीती आपल्याला, चोर चोरून नेते का काय, चोर चोरून नेते का काय, चोर चोरून नेते का काय. म्हणून तर भगवंतानं दान पुण्य करायला सांगितलं. दान पुण्य कायम अरहंत होईपर्यंत कायम सोबत राहते, हे लुटून नेऊ शकते कोणी. आणि मग 18 महिन्यापूर्वी माझ्यासोबत बोलणं झालेला पोरगा एका कामानिमित्त मुंबईमध्ये विमानानं आला. तसा येत होता हा मुंबईमध्ये, पण घरी नव्हता येत हा, कारण लेकरं आहेत, बायको आहे फॉरेनर, हा येत नव्हता घरी. 18 महिन्यापूर्वी माझ्यासोबत फोनवर बोलणं झालेला पोरगा जेव्हा मुंबईत एकदा आला, डॉक्युमेंट्सचं त्याचं काम, डॉक्युमेंट्स कागदपत्राचं काम पडलं म्हणून तो आला. मग घरी आला तर बेल वाजवतो, डोरबेल वाजवतोय वाजवतोय वाजवतोय, नो रिस्पॉन्स, त्याला प्रतिसाद मिळत नव्हता. मग लोक येत राहिले, जमा झाले लोक. मग पोलिसांना कॉल केला, दरवाजा उघडत नाही. मग दरवाजा उघडत नाही तर पोलीस आले, पोलीसही मग ते डोरबेल वाजून वाजून, दरवाजा वाजून वाजून थकले, बराच वेळ झाला. तर मग ते डाऊट येते ना माणसाला. मग पोलिसांच्याकडून दरवाजा तोडला गेला. दरवाजा तोडला, दरवाजा तोडला, दरवाजा जसाही तोडला तसं तुमचे घर बांधलेले असतील तर हॉल असते की नाही समोर, किचन बेडरूम वगैरे नंतर, अगोदर फ्रंटला हॉल राहते. तर हॉलचा दरवाजा जसा तोडला पोलिसांनी, की उघडल्या बरोबर ते सोफा ठेवलेला असते की नाही तुमचा, त्या सोफ्यावर त्या कमरेपासून कवटीपर्यंतचे वर हाड होते सोफ्यावर जिथं बसतो आपण, आणि कमरेपासून पायाच्या बोटापर्यंतचे हाड होते फरशीवर. पोरगा पाहत होता, पोलीस पाहत होते, लोक पाहत होते, नाकाला रुमाल बांधून फक्त हाड म्हणजे काय त्या बुग्गा झाला होता हाडाच, पाहत होते. निशब्द वातावरण होतं बघा तुम्हाला, निशब्द.
ती आई कुठं चुकली माहित आहे तुम्हाला? मी त्याचं अनालायसिस केलं, मी त्याचं ते संशोधन आता आम्ही करतो, याच्यावर विचार करतो ना. आई चुकली ती कुठं चुकली? जशी तुम्ही चुकता का नाही, तशीच ती आई चुकली. कुठं? संस्काराच्या बाबतीत चुकली. चुकली कुठं? संस्काराच्या बाबतीत. अवलाद तुम्हाला पण आहे, जशी तिला होती एकुलती एक. जसं तुम्हाला वाटतं की नाही पोरग लय शिकलं पाहिजे, नंबर 1चा टॉपला गेलं पाहिजे, पोरगी शिकली पाहिजे, तसं तिलाही वाटत होतं. तिनेही तसं शिकवलं जसं तुम्ही शिकवता. पण शिकवता शिकवता, हा मग आता इंजिनियर झाला तर एवढा पगार मिळेल का, आणि पायलट झाला तर एवढा पगार मिळेल का, आणि MBBS MD केलं तर कुठं क्लिनिक टाकावं, मग धंदा किती होईल. भान हरपलेली माणसं मी पाहत आहे, भान हरपलेले धुंदीत असलेले माणसं मी पाहत आहे पैशाच्या मागे लागून. घर कुठे चाललंय, अवलाद कुठे चालली, आपण कुठे चाललो याचं भान नाही राहिलं लोकांना. घर घर की कहाणी अशीच आहे, तुम्हाला मी सांगतो, काहीच फरक नाही. आज उनकी बारी है, कल हमारी बारी आएगी, फरक एवढाच आहे. किसी के ऊपर हंसने की जरूरत नहीं है. आज किसी के ऊपर बीत रही है, कल उसकी जगह हम लेने वाले हैं. हे लक्षात ठेवा. आणि म्हणून बुद्धाकडे वळा, बाबासाहेबांच्या विचारांकडे वळा, लेकरांना वळवा. हाच एका एको मग्गो आहे, हाच एकमेव मार्ग आहे जो माणसाला माणूसपण प्रदान करू शकतो, माणसाला घडवू शकतो, अंगुलीमाला सारखे माणसं माणसात आणू शकतो, आम्रपाली सारख्या बाया माणसात आणू शकतो. हा एकमेव बुद्धाचा धम्म आहे. आणि म्हणून तुम्हाला मी या उपदेशाच्या माध्यमातून हा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी माझ्या शब्दांना इथे पूर्ण विराम देतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं भलं हो.